बीडच्या वडवणी तालुक्यातील हरिश्चंद्र पिंपरी मधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेची दुरवस्था झाली आहे जीव मुठी घेऊन विद्यार्थ्यांना शाळेत ज्ञानार्जनाचे धडे घ्यावे लागतात त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत पाठवताना पालक सुद्धा विचार करतायत शाळेची दुरुस्ती व्हावी यासाठी पालकांसह शिक्षकांनी सुद्धा प्रशासनाकडे पाठपुरावा केलाय पण अजूनही हा प्रश्न जैसे थेच आहे पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती अधिक बिकट होते वर्गखोल्या पडण्याची भीती आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेबाहेर शिकवावं लागते किंवा विद्यार्थ्यांना सुट्टी सुद्धा द्यावी लागते प्रशासनानं ह्याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सध्या पालक करत आहेत हरिचंद्र पिंपरी तांडा येथील जिल्हा परिषदची शाळा दोन रूम एक आमच्या पाठीमागची एक रूम पळलेली आहे आणि समोरची एक रूम पळलेली आहे मी हरिचंद्र पिंपरी तांडा येथील ग्रामस्थ म्हणून बोलत आहे माझं नाव सुंदर धोंडीराम राठोड आमची एक विनंती प्रशासनाला की लहान मुलं या शाळेत शिकत असून प्रशासनाने आमच्या मागणीकडे इथून माग दुर्लक्ष केलेलं आहे आम्ही वेळोवेळी प्रशासनाला विनंती आणि अर्ज करू करून प्रत्यक्ष भेट देऊन मागणी केली असता आजपर्यंत आमच्या मागणीची प्रशासनाने दखल घेतलेली नाही म्हणून आमची विनंती आहे की ज्या शाळेमध्ये गरीब उस्तोड मजुराचे मुलं शिक्षण घेतात त्या शाळेला आणि त्या ठिकाणी त्या शाळेला व्यवस्थित बांधकाम करून देण्यात यावी ही आमची प्रशासनाला विनंती आहे आम्ही गेल्या वर्षी बीओ कार्यालय जिल्हा परिषद शिवसाहेब यांना आपण शिक्षण अधिकारी यांना आपण निवेदन दिले लेखी निवेदन आणि आपण यावर्षीसुद्धा त्याचा पाठपुरावा केलेला आहे दोन वर्ग खोल्या पूर्णपणे पडल्या आहेत आणि एक वर्ग खोली पडण्याच्या स्थितीत आहे आपल्याकडं सध्या बत्तीस संख्या आहे पटा हजेरीपटावर आणि दुसरे मुलं पण येतात आपल्या आम आमची अशी मागणी आहे की आम्हाला कमीत कमी दोन वर्ग खोल्या शासनाने तात्काळ कर मंजूर करून बांधकाम करून द्यावं या शाळेच्या वर्ग खोल्या दोन पडलेल्या आहेत तर आम्ही वेळोवेळी प्रशासनाला मागणी करूनसुद्धा आमची प्रशासनाने दखल घेतली नाही तर आता सध्या जे विद्यार्थी वर्गखोल्यामध्ये बसतात तर त्यांच्या जीवाला जर धोका झाला तर याला प्रशासन जबाबदार राहणार का पडलेली पोरां बाहेर बसित समजा पास पाऊस चालू असल्यावर ह्याला जीवतहानी काय झाली तर प्रशासन जबाबदार राहील कुणाची जीवतहानी झाली पोरांची ह्याला लोकप्रतिनिधी जबाबदार राहील वार त्यांना सांगितले सरपंचांना निवेदन दिलं होतं तर एवार सगळे केलेले आहेत काय आम्हाला दोन वर्षापासून कायच पाठपुरावा भेटला नाही त्यांचा